चित्रपटात शोभावी अशी घटना कानपुरात घडली आहे. मृत पावलेली व्यक्ती स्वप्नात येते, आपला खून झाल्याचं सांगते आणि ही गोष्ट खरी ठरते, असे प्रकार चित्रपटात दाखवले जातात. कानपूरमध्ये राहणाऱ्या पूजाच्या स्वप्नात रक्षाबंधनाच्या रात्री भाऊ शिवबीर आला होता. आपला खून झाला असल्याचं तो पूजाला सांगत होता. या स्वप्नामुळे पूजा अस्वस्थ झाली. त्या स्वप्नानं तिची झोप उडाली, तिचा जीव व्याकुळ झाला आणि तिनं कुटुंबातील सदस्यांना स्वप्नांबद्दल सांगितलं. तेव्हा त्यांनाही काहीसा धक्का बसला. त्यानंतर कुटुंबानं त्याचा शोध सुरू केला. रक्षाबंधनाच्या रात्री शिवबीरची बहीण पूजाला एक विचित्र स्वप्न पडलं. शिवबीर पूजाच्या स्वप्नात आला, माझा खून झाला आहे असं त्यानं पूजाला सांगितलं. ही बाब पूजानं तिची आई सावित्री देवी यांच्या कानावर घातली. यानंतर कुटुंबियांना संशय आला. सुनेच्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मुलगा बऱ्याच कालावधीपासून संपर्कात नव्हता आणि सावित्री देवी जेव्हा जेव्हा त्याचा विषय सुनेकडे काढायच्या तेव्हा तेव्हा ती उडवा उडवीची उत्तरं द्यायची. त्यामुळे कुटुंबाचा संशय आणखी वाढला. सावित्री देवी यांनी धाडस करून पोलीस आयुक्तांची भेट घेतली. लेकाची हत्या झाल्याचा संशय सावित्री देवींनी व्यक्त केला. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून डीसीपी दिनेश त्रिपाठी यांनी तपासाचे आदेश दिले. पोलिसांनी सर्वात आधी शिवबीरची पत्नी मालतीचे कॉल रेकॉर्ड काढले. मालती शिवबीरच्या ऐवजी तिचा भाचा अमितशी सातत्यानं संपर्कात होती, अशी माहिती तपासातून समोर आली. शिवबीरची हत्या झाली असावी असा संशय मग पोलिसांनाही आला. मग पोलिसांनी मालती आणि अमितला चौकशीसाठी बोलवलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सत्य सांगितलं. गेल्या दिवाळीच्या एक दिवस आधी मालतीनं पती शिवबीरला चहातून विष दिलं. यानंतर भाचा अमितच्या मदतीनं त्याची गळा आवळून हत्या केली. शिवबीरचा मृतदेह घरापासून काही अंतरावर असलेल्या बागेत पुरला. मृतदेहाची लवकर विल्हेवाट लागावी यासाठी त्यावर दहा किलो मीठ टाकलं. कुटुंबाला संशय येऊ नये म्हणून मालतीनं त्यांना शिवबीर नोकरीला गुजरातला गेल्याचं सांगितलं. शिवबीर आपल्यासोबत फोनवरून संपर्कात असल्याचं कुटुंबाला सांगून ती त्यांची दिशाभूल करत राहिली. पण रक्षाबंधनला बहिणीला पडलेल्या स्वप्नानं या प्रकरणाला नाट्यमय वळण लागलं. पोलिसांनी अमित आणि मालतीला खून प्रकरणी अटक केली आहे.